सर नमस्कार.
नमस्कार.
तुमचं नाव आणि इथला पत्ता सांगा.
माझं नाव भाऊसाहेब बाबूराव मुसळे, मुक्काम नांदूर वैद्य, तालुका इगतपुरी, जिल्हा नाशिक.
तुमच्या गावामध्ये समजा दूध व्यवसाय जो आहे तो मोठ्या प्रमाणात होतो, बरोबर?
हो. 99% त्याच्यावर उपजीविका आहे आमच्या गावची.
99% म्हणजे आता साधारण पावसाळ्यामध्ये आपल्याकडे सर्व भात शेती राहते आणि बाकी मग जोडधंदा जर आपण म्हटलं तर दूध व्यवसाय सोडून दुसरं काहीच नाही, बरोबर आहे?
हो. जोडधंदा म्हणजे दूध व्यवसाय सोडून दुसरं काही नाही. काही नाही.
आता आपण बघतोय का तुमची इथं एक गाय आणि एक म्हैस आहे आणि त्या गाईचं पिल्लू आहे इथं, बरोबर आहे?
हो.
तर तुम्ही आता यांना मिल्क चार्जर चालू केलेलं आहे, साधारण किती दिवसापासून मिल्क चार्जर चालू आहे?
हो. या गाईला हे जे बच्चे यात सध्या 1.75 वर्षाचे आहे.
हां, 1.75 वर्षाचं आहे.
हो, आता सध्या तर जे ज्या टायमाला हे 2-3 महिन्याचं होतं तेव्हापासून चालू केलेलं आहे.
हां हां.
हे बच्चे त्याला उभं राहायची क्षमता नव्हती.
अच्छा, कशामुळं?
त्याचं म्हणजे जंत होते आणि गोचिड होती सर्वात महत्त्वाचं.
गोचिडचं प्रमाण तिला जास्त होतं.
हो, आणि इतकी गोचिड होती का केस कमी, इतकी गोचिड होती पहिली.
अच्छा
आणि जेव्हा त्याला ती पावडर चारली बळजबरी पिठामध्ये दिली, तेव्हा त्याचे स्वतःची हिंमत म्हणजे उभे राहायचं झालं ते आम्हाला ते उभं करून गाईच्या पाशी उभं करायला लागायचं हाताला धरून.
अच्छा, ताकद वाढली. अच्छा, मग त्याच्यामध्ये अजिबात ताकद नव्हती,
त्याला दूध प्यायची सुद्धा ताकद नव्हती त्याच्यामध्ये.
दूध प्यायची सुद्धा ताकद नव्हती म्हणजे.
हो, आम्ही बाटलीने दूध पाहायचं नंतर नंतर त्याला.
अच्छा, म्हणजे जे गोचिडचं प्रमाण जे होतं, तुम्ही म्हणता की जेवढे केस होते ते तितकी गोचीड होती, म्हणजे ते गोचिडीने पूर्ण जाम झालेलं होतं.
हो हो, तितकी गोचिड होती, पूर्ण जाम झालेलं होतं.
म्हणजे त्याच्यामध्ये आपण असं म्हणायचं का फक्त त्याचा जीव चालू होता,
फक्त जीव होता, शरीर आहे ते त्याला आहे का नाही त्याला समजत सुद्धा नव्हतं.
त्याला समजत सुद्धा नव्हतं.
हो, त्याला बळजबरी आम्ही ते पिठामध्ये मिल्क चार्जरची पावडर चारली.
बरं. हां,
नंतर दोन एक दिवसांनी ते दूध प्यायला लागलं. नंतर गाईला अगोदर पाटलीनं पाजायचं, नंतर गाईला दूध प्यायला लागलं.
गाईचं. अच्छा, बरं.
तिथून पुढे 2-3 महिन्यानंतर इतकं त्याच्यावरती इतकी त्वचा चांगली झाली आणि गोशीड पण गेली.
हां,
आणि ती गोशीड गेल्यानंतर त्यातनं इतकं तयार झालं का आम्हाला ते गायीपासून बाजूला सुद्धा घेता येत नव्हतं, इतकं ओढायचं.
ज्यावेळेस गोचीड वगैरे लागली, तुम्ही जे समस्या सांगता, मग त्यावेळेस तुम्ही डॉक्टर वगैरे काही?
ते डॉक्टरांना विचारलं पण ते म्हणे त्याचा अजून म्हणजे कमीत कमी 1 वर्षाच्या पुढं त्याला औषध फवारावं लागेल आणि जे इंजेक्शन द्यायचं ते पण एक 6 महिन्याच्या पुढं म्हणे, त्याच्या आत देता येणार नाही.
हां. अच्छा. हां हां हां.
हो हो,
त्याच्या आत देता येणार नाही. म्हणजे आता आपण बघतो इथे तुम्ही मिल्क चार्जरची बादली आहे आणि तुम्ही त्याला मिल्क चार्जर चारलेलं आहे.
चालेल.
म्हणजे डॉक्टरांनी जे काही सांगितलं, म्हणजे केमिकल जे आहे, म्हणजे जे आपण केमिकल जे जे देणार आहे समजा तिला, तर ते तिचं वय तेवढं बसत नव्हतं की त्याच्यावरती डॉक्टर उपाय करू शकत नव्हते, कारण तिचं वय कमी आहे, त्याच्यामुळं त्याचा काही वेगळा साईड इफेक्ट होईल, त्याच्यामुळं डॉक्टर सुद्धा त्याच्यावरती उपचार करत नव्हते, असंच थोडक्यामध्ये, बरोबर ना?
त्याची वयोमर्यादा असते 1 वर्षाच्या पुढं. हो, बसत नव्हतं, करू शकत नव्हते. हो हो, उपचार करत नव्हते. हो,
तर मिल्क चार्जर चालल्यानंतर मग तुम्हाला जे काही बदल जाणवले?
बदल म्हणजे ते आम्ही त्यांना आजपर्यंत कधी पावडर मारली नाही, बाहेरची केमिकल पावडर पण मारलेली नाही.
अच्छा. बरं.
आणि दुसरं काही त्याला खाद्य नाही, जे जंगली म्हणजे चारा आहे तो तितकाच आहे.
तेच खातं.
हो.
बरोबर. म्हणजे मिल्क चार्जर चालल्यामुळे तुम्हाला असं वाटतं का त्याचा जीव थोडक्यात त्याचा जीवच वाचलेला आहे?
जीव असलेला नाही त्याला, म्हणजे असं समजा का मेलेलं जिवंत झालं.
म्हणजे मेलेलं
हो, पुन्हा म्हणजे पुन्हा त्याच्या याच्यात शरीरामध्ये जीव आला असं हरकत नाही म्हणायला.
जीव आला म्हणजे त्याला
ते उचलून ठेवत होते पाजायला तेव्हा ते काय त्याला नेऊन म्हणजे.
जेव्हा जेव्हा त्याच्या आईपाशी नेलं ना, तर तेव्हा ते सडाला तोंड लावत नव्हतं.
हा. सडाला तोंड लावतं म्हणजे त्याची कार्यक्षमता.
नाही, फक्त आम्ही बाहाला घालाय पुरतं त्याला उभं करायचं, एकाने उभं करायचं आणि दुसऱ्याने बाहाला घालायचं आणि पुन्हा ते तिथून उचलून आणि त्याच्या कुट्यावर जाऊन बांधायचं.
अच्छा. बांधायचं.
हो.
म्हणजे मेलेलं तर जमा होतं फक्त त्याच्यामध्ये आतमध्ये जे काही
हो हो. आत्मा फक्त जीव शिल्लक राहिला.
तुम्ही त्या गाईचा पण एक किस्सा सांगत होते मगाशी, आपण चर्चा करत होतो त्यावेळेस तुम्ही एक किस्सा सांगितला का जी आता तिसऱ्या वेताला आहे.
हो, पहिले जे तीन वेत झाली, आता पाचव्या वेताला आहे.
बरोबर आहे. हा. आता पाचव्या वेताला आहे.
हो, पहिले जे तीन वेत झाली तर ती दुधावरून आटल्यानंतर तिथून पुढे 1 किंवा 3 महिन्याच्या दरम्यान लागायची.
बरं. हा. हा.
तिला पण असे काहीतरी गावठी उपचार करावा लागायचा ती माझी येण्याकरता.
अच्छा. हा.
आणि नंतर ती माझी आल्यानंतर आम्ही डॉक्टरांकडून भरून घ्यायचं.
बरं.
पण मिल्क चार्जर ह्या बच्च्यामुळं तिला चारलं ढेपीमध्ये आणि त्याच वेताला ह्याच बच्च्याच्या वेळेस 5व्या 6व्या महिन्यात ती लागण होऊन गेली.
बरोबर. हा. 5व्या 6व्या महिन्यातच म्हणजे पूर्वी दूध आटायचं 3 महिने ती तशीच
हो. आटल्यानंतर ती दोन महिने 4 महिन्याच्या आसपास वेस्टेज जायचे.
वेस्टेज जायचे.
तिथून पुढे पुन्हा 9 महिने जायचे ना.
9 महिने जायचे म्हणजे जवळजवळ तुमचं वर्ष पूर्ण रिकामं जायचं.
हो, वर्ष पूर्ण जायचं. हो,
आणि मिल्क चार्जरमुळे ती आता तिसऱ्याच महिन्यात पुन्हा माझ्यावर आली.
2-3 महिन्यात माझा आली आणि दुधावर चालू असताना पुन्हा 1-1.5 महिन्यात आम्ही थांबून तिला स्टॉप दिला दुधाला.
दोन. हा. हा. अच्छा.
तिथून पुढे पुन्हा ती जनली.
पुन्हा जाणली.
हो.
बरं. मग तुम्ही हे जे सांगताय आम्हाला, तर याच्यासाठी समजा तुम्ही डॉक्टर जर बघितला असतं किंवा डॉक्टरवरती खर्च केला असता तर तुम्हाला काय वाटतं किती खर्च आला असता साधारण?
आता माझी एक काय मेली ती, ती म्हणजे दाखवायला राहिली नाही.
अच्छा. हा हा हा.
तिच्यावरती असा उपचार करता करता मी 5-6 हजार रुपये खर्च केला.
उपचार करता करता 5-6 हजार रुपये खर्च केला.
हो, खर्च केला तेव्हा ती माझी आली.
नंतर ती माझे.
हो.
तुम्हाला असं वाटतं का त्यावेळेस जर मिल्क चार्जर जर असतं, तुम्हाला माहीत असतं तर?
नाही, त्यावेळेस जर मिल्क चार्ज तिला दिला असतं ना, खरोखर ती पण व्यवस्थित राहिली असते ना.
हा.
आज घरामध्ये ती पण गाई हिच्यापेक्षा टक्केवारी जास्त होती, तिला भरपूर दूध दिलं असतं.
बरं. तिने भरपूर दूध दिलं असतं.
आता काही जे शेतकरी आहे ते असं म्हणतात का बाबा जे मिल्क चार्जर आहे ते जरासं महाग जातं, थोडं कॉस्टली जातं. तर आता तुम्ही जे अनुभव सांगितले, समजा हे पारडू आहे समजा, तर तिचा जीव साधारण आपण वाचवलेला आहे फक्त मिल्क चार्जरनी, किंवा जी तुमची गाय आहे तिची जी समस्या होती समजा तिचं पूर्ण वर्षभर ती अंगावर तुम्हाला सांभाळायला लागत होती, तिचा जो खर्च समजा तुम्हाला जो येत होता, तर त्या तुलनेमध्ये समजा मिल्क चार्जर तुम्ही चारलं त्यांना, तर तुम्हाला असं वाटतं का जे काही म्हणतात का बाबा मिल्क चार्जर थोडं महाग वाटतं, तर तुम्हाला तुमचा काय अनुभव आहे, अशा शेतकऱ्यांना काय सांगाल?
हो. घेताना कोणतीही वस्तू महाग वाटते, तशाच प्रकारे मिल्क चार्जर महाग वाटतं, पण त्याच्या पाठीमागं अनेक फायदे.
हां. बर. बर.
पहिला पहिला फायदा म्हणजे जनावराला गोचिड होत नाही.
हां.
आणि दुसरा फायदा म्हणजे तिची त्वचा एकदम चांगल्या प्रकारे राहते.
बरोबर.
तिसरा फायदा असा का जिथं जी आता ही माझी पहिल्या वेताची म्हैस आहे.
पहिल्याच वेताची म्हैस आहे.
हो, आता हिच्या शरीराच्या हिशोबाने तिला 2-2.5च्या वर दूध न्यायला नकोय, पण अक्षरशः
बर. हा बरोबर आहे.
छोटी म्हैस आहे एकदम बारीक.
तिच्या हा आणि कमी वयात लागलेली ती, मिल्क चार्जर चारल्यामुळे तर लागलेली.
ती आपण जर म्हशीचं निरीक्षण जर केलं तर खूप बारीक म्हैस आहे. अच्छा, कमी मिल्क चार्जर चालल्यामुळे कमी वयात लागलेली.
हो, कमी वयात लागलेली.
बरं.
आणि तिचं दूध सध्या दूध आता 3.5-3.75 लिटर दूध राहतं बच्च्याला पाजून, बच्च्याला पाजून.
3.5 बच्च्याला पाजून 3.5 3.75.
हो,
आता तुम्ही जर व्हिडिओमध्ये जर ही म्हैस जर समजा बाकीचे जे शेतकरी बघत असतील तर त्यांना विश्वास बसेल का, तुम्हाला काय वाटतं?
नाही बसणार, समक्ष बागीच्याशिवाय नाही बसणार, आणि दूध काढल्याशिवाय तर बसणारच नाही,
दूध काढल्याशिवाय
कधी
बसणारच नाही.
ज्याला कोणाला वाटत असेल का बाबा हे काहीतरी सांगताय, तर त्यांनी स्वतः येऊन
हो, नाही, ज्यांना खोटं वाटेल ते स्वतः येऊन बघावं आणि मी त्यांच्या समोर दूध काढेल दोन्ही वेळेस.
स्वतः येऊन बघ. अच्छा, दोन्ही वेळेस तुम्ही दूध काढू शकता. जो काही तुमचा अनुभव आहे.
आणि अजून एक सर, फॅटचं पण प्रमाण वाढतंय.
हां. हां हां हां.
ही म्हैस ते मिल्क चार्जर सुरुवातीला खात नव्हती 2-3 दिवस.
मिल्क चार्जर खात नव्हती.
हो, जाणल्या जाणल्या अगोदर द्यायचं पिठामध्ये तेव्हा खायची, आता पिठामध्ये काय समजत नव्हतं, पण नंतर ढेपीमध्ये मी वरतून टाकायचं, त्याची तुरट वास येतो म्हणून ती खात नव्हती.
हां. हां. बरोबर. बरोबर. हां. अच्छा. बरं.
आणि नंतर मग तिला त्याच्यावर पीठ द्यायचं, मग तेव्हा अपेक्षेने ती खायला लागली.
हां हां हां. खायला लागली.
तर अगोदर तिची फॅट होती 4.0 4.5, आता 6.5 फॅट आहे.
6-5 फॅट आहे.
हो, फॅटचा पण फरक पडतो.
फॅटचं पण म्हणजे असं समजावं लागेल का मिल्क चार्जरमुळे एकतर ती जे म्हैस आहे तुमची ही आत्ताची
दोन फॅट वाढून गेली.
तिथं 1.5-1 लिटर दूध पण वाढलेले आणि 2-2.5 फॅट पण वाढलेले.
1.5-1 लिटर दूध वाढलं म्हणजे तिथं तुमचा जो प्रॉफिट आहे तो वाढला.
मिल्क चार्जर आहे 330 रुपये किलो.
बरोबर.
एका जनावराला 100 ग्रॅम जर दिलं आणि दोन्ही वेळचं 200 ग्रॅम, 1 किलोचे 10 दिवस, 10 दिवस बरोबर.
हां. बरोबर. 10 दिवस तुम्हाला 1 किलो. बरोबर.
मग तुम्ही 2 फॅट वाढते, 1.5 लिटर, 1.5 ते 2 लिटर दूध वाढतं.
हां. बरोबर.
याचा हिशोब करून मग मिल्क चार्ज किती स्वस्त आहे,
म्हणजे प्रत्येक शेतकऱ्याने याचा हिशोब करावा आणि मग ठरवावा का मिल्क चार्जर फायद्यात आहे की तोट्यात आहे.
तोट्यात आहे.
अच्छा.
आणि जनावरांची तब्येतही मेंटेन राहत नाही.
आजपर्यंत तिला कोणत्याही प्रकारचं कॅल्शियम किंवा सलाईन म्हणजे इंजेक्शन वगैरे कोणतंही नाही आहे.
हा. कोणताही नाही आहे. म्हणजे डॉक्टरचा बाहेरचा जो खर्च आहे.
नाही, अजिबात नाही. आजपर्यंत एक महिना झाला.
अच्छा.
याच्या अगोदर मी माझ्या घरच्याच म्हशी होत्या, त्यांना कायमच एक महिन्याच्या आत त्यांना गोळी देणं येते कॅल्शियम म्हणून द्यावं लागायचं.
हा.
ते देऊ नाही सलाईन वगैरे द्यावं लागायचं.
द्यावंच लागायचं. द्यावं लागायचं.
तिला कधी आजपर्यंत एक महिना ताप पण आला नाही आणि कधी तिला मी गोळी पण चारली नाही.
अच्छा. गोळी पण चारली नाही.
नाही नाही.
अच्छा. म्हणजे मिल्क चार्जर दिल्यानंतर जे काही आपले आजार आहे, म्हणजे जनावरांना जे काही आजार पण येतं, समजा ताकद कमी होते, त्याच्यासाठी आपल्याला कॅल्शियम वाढवावं लागतं किंवा गूळ आपल्याला द्यावा लागतो.
आजार पण थांबता ते होत नाही. हो,
तर मिल्क चार्जर दिल्यामुळे तुम्हाला असं निश्चित वाटतं का की बाबा ही समस्या शेतकऱ्याची
100% समस्या ही दूरच राहते.
100% दूर राहते?
100%. हो
मिल्क चार्जर दिल्यानंतर थोडक्यात जे जनावरांचं शरीर आहे तर ते आतमधून त्याची जी शरीराची झीज आहे ती 100% भरून निघते असं
हो, ती भरून निघते. म्हणजे ते मी ह्या वासरा म्हणजे ह्या गोऱ्यावरून अनुभवलंय.
अनुभवलेलं आहे.
यांनी दूध वाढलं, एखाद्या म्हशीला हा डेप देत जास्त देत असेल, एखाद्या म्हशीला हा काहीतरी खायला घालतात दुसरा.
बरोबर. खायला घालत असेल. हा.
पण हे जर फक्त त्याच्या शरीरामध्ये जो जीव आहे तो शिल्लक असलेला बच्च्याला जर समजा इतकं तंदुरुस्त करू शकतोय, त्याच्यावरून मी अनुभवलंय म्हणून मी चारलंय.
जीव हा करू शकतं. मग अच्छा. सांगितलं होतं का एवढं?
आणि हे पण मला कोणी सांगितलं नाही.
हा.
मी यूट्यूब पाहत असताना रामसरांचा व्हिडिओ बघितला, सहज चारून पाहिलं त्याला.
बरं. अच्छा.
सहज चारल्यामुळे मला तो एक असा फायदा झाला का कमीत कमी ते जर्सी जनावर म्हणून कोणी खाटकाला विकेल, कोणी काय करेल, आपली ती मानसिकता नाही.
बरोबर.
एक जीव वाचला, एक म्हणजे त्याच्यात आनंद आहे आपला.
बरोबर. त्याच्यात आनंद आहे.
हो.
बरोबर.
सर ते प्रमाण तुमचं चुकलं होतं, मार्गदर्शन नव्हतं तुम्हाला.
आणि सर्वात महत्त्वाचं, एक महिन्यापूर्वी आमची शेतकी मीटिंग होती, तेव्हा सहज विषय निघाला मिल्क चार्जरनुसार.
हा. हा. हा हा. बरं.
तर मी अगोदर फक्त त्यावेळेस ज्यावेळेस या बच्च्याला दिलं ना, त्यावेळेस या गाईला मी 30 40 ते 50 ग्रॅम द्यायचं. त्याची देण्याची किती आहे प्रमाण ते माहीत नव्हतं, माहीत नव्हतं.
40. त्याचं प्रमाण साधारण आपलं 50-50. हा, माहीत नव्हतं तुम्हाला.
तर मग आमचे यंद साहेब आहे, त्यांनी सांगितलं कमीत कमी एका गाईला आणि एका म्हशीला तिच्या वजनानुसार दिलं पाहिजे, कमीत कमी 100 ग्रॅम ते 150 ग्रॅम दिलं पाहिजे.
हा हा. हा. दिलं पाहिजे. हो. दिलं पाहिजे.
हो, मग त्या गाईच्या हिशोबाने मग त्याला 100 ग्रॅम देतो मी.
बरोबर. म्हणजे तुम्ही हा 100 ग्रॅम द्यायला लागले. म्हणजे थोडक्यात तुम्ही सुरुवातीला जे चालू केलं होतं तर ते प्रमाण सुद्धा खूप कमी होतं, तरी तुम्हाला रिझल्ट खूप चांगले आले.
खूप कमी होत. हो,
तेच जर त्या पट्टीमध्ये जसं आपलं
त्या पद्धतीत असते तर सर ते आज त्यांनी अजून बोलूनच दिलं नसतं आपल्याला इकडे.
<laughs> म्हणजे आज
त्याचं प्रमाण एकदम चुकीचं होतं ते.
चुकीचं होतं
अच्छा,
हा,
का माहीत नव्हते ना.
माहीत नसल्यामुळं
कसं आहे, एखाद्या वेळेस जर समजा त्याच्यामुळं जर काही दुष्परिणाम झाले तर हातातलं पुन्हा जायला नको, असं एक राहतं.
हा. बरोबर.
मिल्क चार्जरचं प्रमाण वाढलं तरी त्याचा इफेक्ट चांगलाच उघडेल, पण वाईट घडणार
हा हा हा.
नाही, आता ज्यावेळेस तुम्ही सांगितलं तेव्हापासून काहीच
नाही.
बरोबर.
वाटत नाही, पण माहिती नसल्यामुळं मग कसं आहे, थोडं बेतच घाबरतच माणूस.
काहीच वाटत नाही.
हो हो.
म्हणजे आजपर्यंत शेतकऱ्यांना केमिकलची म्हणजे केमिकलचं ज्ञान संपूर्ण शरीरामध्ये आपल्या शेतकऱ्यांच्या, त्याच्यामुळे आपल्याला माहिती आहे की प्रमाण जास्त झालं की त्याचा साईड इफेक्ट होतो.
हो, सवय पडलेली. साईड इफेक्ट होतो.
त्याच्यामुळे तुम्हाला ते माहिती न मिळाल्यामुळं तुम्हाला असं वाटलं की बाबा याच्यामुळं सुद्धा काही साईड इफेक्ट व्हायला नको.
प्रमाण कमी करायचं
तर मिल्क चार्जर आपलं सर थोडक्यात सांगतो, एक असं प्रोडक्ट आहे की जे जे आपण असं म्हणतो की जे शतावरी झालं किंवा बाकीचे औषधी वनस्पती आहे, त्याच्यापासून बनवलेलं आहे मिल्क चार्जर.
व्हायला नको. अच्छा अच्छा.
तुम्ही मिल्क चार्जर ज्यावेळेस एखाद्या जनावराला आजार जरी आला, समजा गोचीड झाले किंवा लंपीसारखा आजार जरी आला आणि तुम्ही त्याचं प्रमाण डबल जरी केलं तरी त्याचा साईड इफेक्ट काहीच होत नाही. त्याच्यापासून आपल्या जनावराचा जो काही आजार आहे तो एकदम जागेवर एक 8 ते 10
हो, ही माहिती भेटायला नंतरच मी ते प्रमाण वाढवलं.
प्रमाण वाढवलं.
आणि इथून पुढं ते दूध देव आगर न देव त्या जनावरांना चालूच राहणार, चालूच राहणार.
हा, त्या जनावरांना चालूच राहणार.
हो, कारण ज्या टायमाला गाय किंवा म्हैस व्यालीच्या वेळेस आहे ना त्रास होत नाही आणि तिच्यात तिची जी प्रतिकारक क्षमता आहे ती पण वाढते.
म्हणजे बाकी शेतकरी हा त्रास होत नाही. हा, ती पण वाढते. म्हणजे जे काही शेतकरी फक्त जे दुभत्या म्हशी किंवा गायी आहेत त्यांना चालू ठेवता, परंतु केलं होतं बरोबर.
नाही, स्वतः मी पण तेच केलं होतं. ह्या बच्च्याला मी पहिल्यांदा दिलं, नंतर आता बंद केलेलं आहे.
हा, अच्छा, बंद केलं.
तरी पण मग व्यवस्थित आहे. आता पुन्हा यांनी सांगितल्यापासून मग त्यांना 100 ग्रॅम देतो, यांना कसं 20-20 ग्रॅम का होईना त्यांच्या
व्यवस्थित आहे. का होईना
चालू चालू आहे.
शरीराच्या हिशोबाने देतोय अजून.
शरीराच्या हिशोबाने चालू केलेलं आहे.
हो,
हा
ह्याच म्हशीची बच्चा आहे.
हा
तो थोडा मध्ये तिकडं लाईट नसल्यामुळे तुम्हाला
हा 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 हा
तर ते पण पहिल्या 15 ते 20 दिवसामध्ये खूप गोचिडनं जाम केलं होतं.
हा. अच्छा
त्याला दुधाच्या बाटलीमध्ये आम्ही मिल्क चार्जरची पावडर टाकली, एकदम बारीक भुकटा असतो ना छोटा, तो टाकला आणि तेव्हापासून ते पण सुदृढ झाले.
अच्छा. हा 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 हा. बरं, ते पण सुदृढ झालं.
हो,
अच्छा, म्हणजे तुम्ही मिल्क चार्जरचा थोडक्यात सर्व लहान मोठ्या जनावरां, कोणत्याही जनावर असो, सगळ्यांवरती प्रयोग केलेला आहे.
कोणता पण असो, आज जन्माला आलं ना त्याला पण दुधामध्ये देण्यात काय अडचण नाही आहे, पण त्याचे प्रमाण पाहून.
हो, प्रमाण बघून
हो, त्याच्या वयाच्या हिशोबाने, त्याच्या वजनाच्या हिशोबाने द्यायला पाहिजे.
वयाच्या हिशोबाने जे काही वितरक आहे त्यांच्याकडनं व्यवस्थित मार्गदर्शन घेऊन आणि त्या पद्धतीमध्ये चालू करावं. धन्यवाद सर, तुम्ही म्हणजे खूप चांगला अनुभव आम्हाला मिल्क चार्जरचा इथं सांगितलेला आहे. जे काही शेतकरी समजा आता तुमच्या भागामध्ये आजूबाजूला दूध व्यवसाय म्हणजे 90% तुम्ही जसं सांगितलं की सर्व शेतकरी दूध धंदा करता, 90% शेतकरी दूध धंदा करता. मग असे काही जे शेतकरी आहे ज्यांना बऱ्याचशा समस्या येतात, त्याच्यावरती आपल्याला डॉक्टरकडे खर्च करावा लागतो किंवा आपला एक आपण असं म्हणतो की एक अनावश्यक खर्च आपला वाढला जातो आणि एक दूध धंदा आपला थोडासा आपण जे काही म्हणतो का तोट्यामध्ये येत चालतो आणि त्याच्यापासून थोडंसं शेतकरी त्रस्त होत चालतो.
हो, त्रस्त होतो,
तर मिल्क चार्जरची पावडर जर त्या शेतकऱ्यांनी वापरली तर त्यांना नक्की फायदा.
नक्की 100% फायदा होईल.
हा.
खेडेगावात आहे ना, एखाद्या व्यक्तीनं केलं किंवा सध्या मी केलंय आणि यांना त्यांच्यातला काही अनुभवच नाही.
हा. बरोबर. बरोबर.
यांना जर मी सांगायला गेलो ना, नाही नाही हे काही करून बसतंय, असा एक त्यांचा मानसिकतेचा.
हा. बरोबर. मानसिक, हा एक मानसिकता तयार झालेली आहे.
हा, हे जर मी सांगितलं ना, अरे अमके केमिकलची पावडर मी चारली मग ते त्यांनी असं झालं, ते तिकडे 100% पळणार, त्या वाटेला जाणार.
हा. 100% पाळणार. बरोबर.
पण जिथं आयुर्वेदिक आहे त्या वाटेकडे थोडं दुर्लक्ष आहे.
हा हा. दुर्लक्ष आहे.
बरोबर.
पण मग ज्या शेतकऱ्यांना अनुभव घ्यायचा आहे तर त्यांनी स्वतः वापरून बघावं.
वापरून पाहा.
समक्ष वापरावं आणि त्यांनी ते प्रमाणात म्हणजे त्या प्रमाणात नाही वापरलं.
हा. हा.
ज्या जनावरांचं कमीत कमी 700-800 किलो वजन आहे किंवा 1000 किलो वजन आहे त्याला कमीत कमी 125 ग्रॅम पावडर पाहिजे, गेलीच पाहिजे.
बरोबर आहे. हा. पावडर गेलीच पाहिजे तर त्यांना 100% रिझल्ट भेटणार.
हो, आता ह्या म्हशीचं वजन कमी असल्या म्हणजे कमी आहे, त्याच्यामुळे मी हिला 100 ग्रॅम देतो आणि तिला 125 ग्रॅम देतो गाईला.
कमी. हा. अच्छा, तिला 125 ग्रॅम देत आहे.
हो,
बरं बरं. नाही, आपण जर ते शरीर जर बघितलं त्या म्हशीचं तर खूपच छोटी म्हैस आहे.
कॅमेरा होता.
म्हणजे जे काही शेतकरी बघणार आहे.
म्हणजे जे आपण पारडी म्हणतो ना तो प्रकार आहे या फक्त त्या याचं जे हे परिणाम आहे तो तिच्यावरती झाल्यामुळे ती आज दूध चालू.
पारडी. हा. परिणाम आहे. हा. दुधाला वाढलेली आहे.
हो,
बरोबर. अच्छा, आणि इथं तुम्हाला मार्गदर्शन आपले उत्तम येंदे सर करता, बरोबर?
उत्तम येंदे यांनी केलेलं आहे. हो, उत्तम येंदे आणि
उत्तम सर नमस्कार.
नमस्कार.
तुम्ही जे मिल्क चार्जर बद्दल जे काही मार्गदर्शन इथं या भागामध्ये करताय, तर असे जे काही बरेचसे शेतकरी ज्यांना मिल्क चार्जरची अजून माहिती नाही आहे, हा, तर ज्या शेतकऱ्यांना ही माहिती हवी असेल किंवा आपलं मिल्क चार्जर जर लागत असेल तर त्यासाठी तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
हो, माहिती नाही गावात. बरं. माझं नाव उत्तम शंकर येंदे, राहणार नांदूर वैद्य. माझा फोन नंबर 9762932645.
धन्यवाद सर.